पिंपरी चिंचवड शहर व पुणे शहराच्या नजीक हिंजवडी या ठिकाणी एकोणीसशे सत्त्याण्णवला I T park उभारण्यात आलं. पुणे शहर असेल, पिंपरी चिंचवड शहर असेल, या ठिकाणच्या उच्च शिक्षित लाखो युवती आणि युवकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध झाला. या I T पार्कच्या संदर्भात बोलत असताना या ठिकाणी ज्या पायाभूत सुविधा येथील राज्यकर्त्यांनी, प्रशासनकर्त्यांनी देणं आवश्यक होतं ते झालं नाही. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने हिंजवडी I T park व परिसर महापालिकेत समाविष्ट करण्याचा प्रस्ताव पारित केलेला असताना त्याची अंमलबजावणी देखील झाली नाही. आणि या अक्षम्य अशा दुर्लक्षपणामुळे या हिंजवडी परिसरातील छत्तीस I T company स्थलांतरित झाल्या, त्या बँगलोरला, हैदराबादला गेल्या. खरं तर या I T पार्कच्या माध्यमातून जवळपास अडीच ते तीन लाख युवक युवतींना रोजगार हिंजवडीमध्ये उपलब्ध होतो. तळवड्याला जवळपास पन्नास हजार I T I T एन्सला रोजगार उपलब्ध होतो. खराडीला देखील पन्नास हजार I T एन्सला त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होतो. तसेच याचा रेव्हेन्यू जो आहे तो देखील लाखो कोटी रुपये केंद्र सरकार, राज्य सरकार आणि महापालिकेला जात असतो. असं असताना त्या ठिकाणी नेतृत्व करणारे जे राज्यकर्ते आहेत त्यांनी या ठिकाणी पायाभूत सुविधा देणे, केवळ त्या ठिकाणी ट्रॅफिकचा प्रश्न असेल, वाहतूक कोंडीचा प्रश्न असेल, एवढेच प्रश्न नाहीत, तर त्या ठिकाणचा गावगुंडीचा प्रश्न असेल, त्या ठिकाणच्या स्वच्छतेचा प्रश्न असेल, त्या ठिकाणच्या पाण्याचा प्रश्न असेल, या सगळ्या समस्या ज्या आहेत त्या प्रचंड समस्या आहेत. या ठिकाणी बँगलोर असेल किंवा हैदराबाद असेल, या ठिकाणी तेथील I T parks आणि I T एन्सला मोठ्या प्रमाणात सुविधा पुरवण्यात आल्या, स्पेशल पॅकेज त्यांच्यासाठी देण्यात आले. मात्र या ठिकाणी तसं काही घडलं नाही. मेट्रोचं जाळं त्या ठिकाणी आहे, मात्र गेली दहा वर्षापूर्वीच हिंजवडी या ठिकाणी मेट्रोचं जाळं व्हायला हवं होतं, मात्र दूरदृष्टीचे राज्यकर्ते नसल्यामुळे ते देखील घडलेलं नाही. आणि म्हणून याला आतापर्यंत मागच्या पंधरा वीस वर्षापासून जे राज्यकर्ते नेतृत्व करतात तेच राज्याचे मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील, तेच जबाबदार आहेत. या विभागाचं नेतृत्व करणारे खासदार असतील, आमदार असतील, हे याला जबाबदार आहेत. आणि म्हणून यासाठी I T एन्स जे आहेत त्यांनी सह्यांची मोहीम घेतली. आगामी महानगरपालिकेच्या पुणे शहरातल्या निवडणुका आणि पिंपरी चिंचवड शहरातल्या निवडणुका यावर याचे गंभीर परिणाम होतील, म्हणून पालकमंत्री अजित पवार या ठिकाणी आलेत, त्यांनी त्रागा केला. खरं तर ते देखील या घटनेला तितकेच जबाबदार आहेत. आणि म्हणून सर्व जे असतील, उप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, एकनाथ शिंदे, इथले खासदार, इथले आमदार, या सगळ्यांनी ह्या सगळ्या पायाभूत सुविधा देणे आणि यांच्या सगळ्या समस्या याचं निराकरण करणं हेच यावरचं उत्तर आहे, ते त्यांनी करावं अशा प्रकारची आमची मागणी आहे.